डिजिटल युगातील अग्रेसर नाव vishwanews Marathi.
खासदार सुप्रिया सुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी मुंबईत आलेल्या दादरमधील चैत्यभूमी येथे येऊन सुप्रिया सुळेंनी बाबासाहेबांना आदरांजली वाहिली. यावेळी माध्यमांशी बोलताना सुळेंनी इंडिगोच्या गोंधळावर संताप व्यक्त केला आहे.
इंडिगोवर ॲक्शन भारत सरकारने घेतली पाहिजे. आमची अपेक्षा होती की ज्या पद्धतीने करोडो लोकांना या गेल्या 2 दिवसात अडचणीत आले, पार्लमेंटमध्येही हा मुद्दा आम्ही सगळ्यांनी उचललेला आहे. इंडिगोवर भारत सरकारने ॲक्शन दिली पाहिजे आणि जे सरकारने क्लॅरिफिकेशन पार्लमेंटमध्येही दिलं पाहिजे की एवढा विस्कळीतपणा झाला कसा. त्याच्यात पेशंट्स होते, अनेक लोकांच्या घरातले कुणी दगावलं होतं ते पोचू शकले नाही, कुणाच्या घरात लग्न कार्य होतं, काही स्टुडंट शिक्षक होते, काही विद्यार्थी होते. हा जो विस्कळीतपणा आणि कुठलाही आधी नोटीस न सांगता करोडो रुपयाचाही वेळही आणि प्रचंड गैरसोय झालेली आहे. इंडिगोकडून आम्हाला ही अपेक्षा नव्हती. आम्ही सगळे विश्वासाच्या नात्याने त्या एअरलाईन बरोबर जात होतो, पण एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की कस्टमर is king. त्याच्यामुळे भारत सरकारने आता अजून इंडिगोसारख्या 5 एअरलाईन्स केल्या पाहिजेत ज्याच्यात एकाकडे असा कुठलाही कंट्रोल राहता कामा नये. या देशातली प्रत्येक जो नवरा बाहेर जातोय त्याला अडचण झाली, करोडो रुपयाचं पण नुकसान झालं आणि करोडो लोकांचेही हाल झाले, लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत. त्याच्यामुळे याचं उत्तर, याची एक इन्क्वायरी लागली पाहिजे आणि आम्ही मागणी करतो पक्षाच्या वतीने की भारत सरकारने पार्लमेंटमध्ये आम्हाला ह्याच्यावर व्हाईट पेपर काढून एक स्टेटमेंट केलं पाहिजे की इंडिगोचं नक्की झालं काय आणि याला जबाबदार कोण.
मागणी करा.
अर्थातच हे सगळं म्हणून तर भारत सरकारने पहिलं तर स्टेटमेंट केलं पाहिजे. भारत सरकारचं स्टेटमेंट पण आलं नाही, पार्लमेंट चालू आहे का नाही भारत सरकारने याच्यावर स्टेटमेंट केलंय? केवढी मोठी गोष्ट आहे.
मॅम, राहुल गांधी.
इंडिगो का जो हुआ है इसका हम निषेध करते हैं. इस पे भारत सरकार ने पार्लियामेंट में ऑफिशियल स्टेटमेंट करना चाहिए, इसकी इंक्वायरी होनी चाहिए. बुजुर्ग है, बच्चे हैं, डॉक्टर्स है, किसी के यहाँ कोई फैमिली में गुजर गया है, किसी की शादी हुई, आप देख रहे हैं 2 दिन से क्या हाल है. और जिस तरह से भारत सरकार से कोई भी स्टेटमेंट आज तक नहीं आया, पार्लियामेंट 2 दिन से चल रही है, एक स्टेटमेंट भारत सरकार से नहीं. तो मैं उम्मीद करती हूँ कि सोमवार को जो होगा डिस्कशन, उसके पहले भारत सरकार ने देश को और पार्लियामेंट को जवाब देना चाहिए कि इंडिगो का क्या हुआ. और ऐसा है कि अगर 4-5 एयरलाइंस होती तो इंडिगो का ये जो के कारण जो हाल हुआ है सबका, ये नहीं होता. So competition is good and customer is king. एक ऐसी एयरलाइन सबको जिस तरह से सबको बांध के रखा, ये किसी इकोनॉमी और देश के लिए और या बिजनेस के लिए ये अच्छा नहीं.
बिल्कुल जांच तो होनी चाहिए, हमने मांग की है पार्लियामेंट में भी कल इस पे हमने मांग की, लेकिन भारत सरकार से स्टेटमेंट नहीं आया, लेकिन जांच होनी चाहिए.
मैम, राहुल गांधी ने आज एक बार फिर कहा है कि देश का संविधान जो है खतरे में और पूरे देश की जनता उसको।
वो तो है ना, आपने देखा होगा ना, आप ही के चैनल ने दिखाया, हर गली में लड़ाई हो रही थी 2 दिन पहले महाराष्ट्र में. कौन जो इच्छा रही वो सत्ताधारी, और जिस तरह से कैश पकड़ी गई, इतना कैश महाराष्ट्र में, इधर नोटबंदी हो रही तो ये कैश आया कहाँ से?
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.